डिकी असते की नाही, डिकीत टाकायचं. आता तुम्ही विचार करणार की सर हे का बरं नाही वापरायचं, हे तर किती छान असतं, ठेवलं की आणलं की चाललंय, किती सोपं आहे की नाही, वजन नाही काही नाही, लगेच कुठे पण मिळतं, स्वस्तात मिळते ही पिशवी. माहिती का बरं नाही वापरायची? कोण सांगणार? कोण सांगणार? हा सांग पटकन. हा ते विमान चाललं बघा ते. हा हा ते बघतंय, ठाणेपाडाचे मुलं कसे आहेत ते बघताय ते. अय चिमणी, हा हा आता काय विमानात जाशील का? हा चला पटकन सांगा, हे का बरं नाही वापरायचं? कोणाला माहिती आहे?
ऐका रे.
कोणाला माहिती आहे हे का बरं नाही वापरायचं? पटकन सांगा. उष्णता होते, आणखीन सडून जातं, आणखीन नीट लक्ष द्या. आता मी सांगतो, तुम्हाला नाही माहिती आहे, मी सांगतो तुम्हाला. माणूस किती वर्ष जीवन जगतो माहिती का? माहिती कोणाला? किती वर्ष जगतो माणूस अंदाजे? 10 वर्ष, 4 वर्ष नाही, मग 100 वर्ष. किती वर्ष जगतो माणूस? 100. पण कधी कधी अर्ध्या रस्त्यातूनच जावं लागतं, देवाचं बोलवणं आलं तर. माणूस 100 वर्ष जीवन जगतो, बरोबर? पण तुम्हाला माहिती आहे प्लास्टिक किती वर्ष जीवन जगतं? हे प्लास्टिक, समजा तुमच्याकडे ही कॅरी बॅग आहे, काय करायचं बघा आता गंमत मी तुम्हाला सांगतो. ही कॅरी बॅग आहे, ही हा म्हणाला सडतं. कॅरी बॅग प्लास्टिकच्या वस्तू सडत नाही. वाटल्यास एक प्रयोग करा, नीट लक्ष द्या मी काय म्हणतोय प्रयोग करायला. एक प्रयोग करायचा, एक कागद घ्यायचा, त्याच्यावर पेनने आपलं नाव लिहायचं, पूर्ण नाव लिहायचं, ठाणेपाडा लिहायचं, मोबाईल नंबर टाकायचा आणि आजची तारीख टाकायची. आणि काय करायचं, एक खड्डा खोदायचा आपल्या शेतात किंवा आपल्या घराच्या अंगणामध्ये एवढा मोठा, आणि त्या खड्ड्यामध्ये ती ते जे तुम्ही नाव लिहिलेलं आहे ना ते याच्यात टाकायचं आणि याला घडी करायची आणि ही पिशवी त्या खड्ड्यात ठेवून द्यायची आणि माती टाकून द्यायची. आणि नंतर 200 वर्षांनी माती काढायची. किती वर्षांनी काढणार तुम्ही? तुम्ही राहणार 200 वर्ष? नाही राहणार. आपण नाही राहणार, पण ही पिशवी राहील जशीच्या तशी, सडत नाही. प्लास्टिकची कोणतीही वस्तू सडत नाही. आता मला सांगा मग सर, हे तुम्ही आम्हाला का बरं सांगताय?
का बरं सांगतोय माहिती तुम्हाला? नाही. तू शेवटचा मुलगा उठ रे. हे बघ, हे भिंत आहे ना, हा ओटा, त्याच्या बाजूला बघ एक कुरकुऱ्याची पुडी पडलेली, आणतो उचलून आण. याच्यातले वेफर्स खाऊन टाकले. वेफर्स कुठे याच्यातले? आत गेले आणि हे फेकून दिलं. आता हे फेकल्यावर कुठे जातं माहिती आहे? हे पान आहे झाडाचे, लाकडं आहे, कागद आहे, हे तुम्ही तिकडे जाळून टाकलं, हो की नाही? हे काय करणार? हे जळत पण नाही, जळाल्यावर सुद्धा बाकी राहतं, जळाल्यावर सुद्धा बाकी राहतं. कागदाची, पानाची, झाडाची, लाकडाची राख होऊन जाते, याची राख होत नाही, याची राख होत नाही. हे कायम टिकतं. आणि हे जर शेतामध्ये जर गेलं तर झाडं उगवत नाही, पीक उगवत नाही. आता मला सांगा, नुकसान कोणाचं याचं? आपलंच आहे. समजा तुमच्या शेतात सगळ्या कॅरी बॅग टाकून दिल्या, लग्न समजा तुमच्या ठाणेपाड्यामध्ये लग्न झालं आणि त्या लग्नामध्ये हे ग्लास सगळ्यांनी आणलेले होते, हेच ग्लासच्या ग्लास, आणि हे सगळे ग्लास जवळच्या शेतात टाकून दिले, तर मातीमध्ये गेले, तर मातीत पीक उगवणार नाही. मग सांगा चांगलं की वाईट? आणि तरी आपण वापरतो, तरी आपण वापरतो. ऐ तिकडे लक्ष द्या, तरी काय करतो आपण? हे वापरतो. हे वाईट आहे. मी म्हटलं आपण फक्त किती वर्ष जगतो? जास्तीत जास्त 100 वर्ष. पण प्लास्टिक मात्र 200 वर्षांपेक्षा जास्त टिकतं. मग नुकसान.